शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आता उभे आहोत कोणत्याही प्रकारची मशागत न केलेल्या शेतामध्ये. या शेतामध्ये आपण गेली 6 वर्ष कोणत्याही प्रकारची मशागत केलेली नाही. आता आपल्याला प्रश्न पडेल की कोणतीही मशागत न करता शेती करता येऊ शकते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय, नक्कीच आपण कोणतीही मशागत न करता शेती करू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, तर त्यासाठी SRT म्हणजेच सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक या तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. आता हे तंत्रज्ञान काय आहे, तर कृषीरत्न कृषीभूषण गुरुवर्य चंद्रशेखरदादा भडसावळे यांनी लगभग 10-12 वर्षापूर्वी या तंत्रज्ञानाचा शोध लावला. या शोधामध्ये असं लक्षात आलं की एकदा 4.5 फूट वाफेचे 4.5 फूट रुंदीचे गादी वाफे तयार करायचे आणि या उपयुक्त गादी वाफ्यावरती आपल्याला त्या त्या हंगामातील टोकणी करायची पिके टोकणी करून लावायची आहेत किंवा पुनर्लागवड करायची पिके पुनर्लागवड करून करायची आहेत. प्रत्येक पिकासाठी त्याच्या रो टू रो आणि कॉलम टू कॉलम असा अंतर ठरलेलं आहे. त्यानुसार आपण त्या बेडवरती 5पासून ते अगदी 1, 2, 3, 4 अशा लाईनी घेतो. त्या पिकासाठी लागणारी प्री इमर्जन्स तसेच पिकामध्ये लागणारी सिलेक्टिव्ह विडीसाईड याचा प्रभावीपणे वापर करून आपण त्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं तणासाठी खुरपणी किंवा डवरणी हा प्रकार करत नाही आणि तणनाशकाचा वापर करून ते तण जागेवरतीच कुजवलं जातं किंवा मारलं जातं. अशा प्रकारे जे पीक आपलं येतं त्या पिकाची मुळं जाग्यावरच ठेवून पुढच्या पिकाची लागवड पुन्हा त्या वाफ्यामध्येच केली जाते. आता या शेतामध्ये आपण गेली 6 वर्षापासून SRT पद्धतीने शेती करत आहोत. यामुळे होतं काय, तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जमिनीमध्ये भुसभुशीतपणा वाढतो, जमीन हवायुक्त होते. त्याच्यामध्ये जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं जमीन सुपीक झाल्यामुळं ज्या जमिनीमध्ये जे आपण पीक घेतो ते पीक अतिशय उत्कृष्ट प्रकारे येतं. पर्यायानं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाचतो, म्हणजेच मशागत खर्च वाचल्यामुळे उत्पादन खर्च वाचतो आणि जमिनीमध्ये सूक्ष्मजीव आणि गांडूळ आपल्याला दिसू लागतात आणि जमीन सशक्त होते. तर परावलंबत्व कमी होतं ट्रॅक्टरवाल्यावरती, बैलवाल्यावरती. अशा प्रकारे सगळ्या गोष्टीच्या मानसिक त्रासामधून सुटका देणारी ही शेती पद्धती आहे. याचा अवलंब मी स्वतः गेल्या 8 वर्षापासून करत आहे. या शेतावरती आपण तो 6 वर्षापासून करत आहे आणि या संबंधीची माहिती चांगल्या शेतकऱ्यांपर्यंत अधिकाधिक प्रमाणामध्ये पोहोचावी यासाठी शेखरदादांनी महाराष्ट्रामध्ये SRT किंवा SRF सगुना रुरल फाउंडेशनतर्फे 10 शेतीशाळा चालू केलेल्या आहेत आणि या शेतीशाळेमधली एक अधिकृत शेतीशाळा पश्चिम महाराष्ट्रासाठीची, विशेषतः पुणे जिल्ह्यासाठीची ही आपल्या या भोरमधील संगमनेर गावामध्ये आपल्या शेतावरती घेतली जाते. या शेतीशाळेमध्ये 1.5 तासाचं लेक्चर राहतं आणि 1.5 तास प्रत्यक्ष प्लॉटवरती व्हिजिट राहते आणि यामध्ये SRT ही सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत व्यवस्थितपणे कशी करायची याचं मार्गदर्शन केलं जातं. तर या SRT शेतीशाळेमध्ये पहिल्यांदा आपण साचा वापरायचो, आता त्याला आपण SRT साचा बोलतो. आता आपण त्याच्यामध्ये एक पुश सीडर मशीन वापरतो. त्याचबरोबर आत्ता नव्यानं एक इंट्रोड्यूस झालेलं आणि SRT शेतीमध्ये चालणारा एक इलेक्ट्रिक व्हेकल, ज्याला आपण झेबू असं म्हणतो, SRT झेबू, तर हा SRT झेबू आता आपण वापरत आहोत. हे एकच मशीन टोकणी करतं, कापणी करतं, फवारणी करतं, मटेरियल वाहून न्यायचं काम करतं, बेड दुरुस्ती करतं आणि अशा प्रकारच्या गवतामध्ये जर ते फिरवलं तर या गवताचा भोगा करून जमिनीवरती त्याचं एक चांगलं आच्छादनसुद्धा तयार करतं. या पर्यायानं आपली जमीन अधिक सुपीक होते आणि आपला उत्पादन खर्च कमी होतो. तर आता या तीन गोष्टी आपल्याला दाखवतो आणि याच्यानंतरनं जर आपल्याला या विषयामध्ये इंटरेस्ट असेल किंवा अजून जाणून घ्यायची इच्छा असेल तर आपण अशा प्रकारच्या शेतीशाळेला, आपल्या जवळच्या शेतीशाळेला हजेरी लावू शकता. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शेतीशाळा आपल्या या ठिकाणी चालते. दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या रविवारी ही शेतीशाळा भरते. SRT साचा हा स्टँडर्ड साचा आहे. याला 20 स्पाइक्स म्हणजे 20 खुटे खाली आहे, त्याच्यामुळे 20 होल एका वेळेस जमिनीवरती पडतात. अशा प्रकारे हलवल्यावर जमिनीत लगेच होल पडतात आणि आपण हा पुढे घेऊन जातो. पण पाहू शकता असे 20 होल इथं तयार आहेत. या होलमध्ये आपण ज्या पिकाची आपल्याला टोकणी करायची आहे त्या पिकाची टोकणी करून घेतो. एका होलचं दुसऱ्या होलपासूनचं अंतर हे 25 सेंटीमीटर आहे. त्याचप्रकारे हा आहे कांद्यासाठीचा साचा, त्याच्यामधलं अंतर हा 12.5 बाय 12.5 सेंटीमीटर आहे. याच्यावरती आपण कांदा आणि लसणाची लागवड करू शकतो. सुरुवातीच्या काळामध्ये SRTचे साचे फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाले आणि त्याचा वापर आज तागायत शेतकरी खूप चांगल्या प्रकारे करत आहे. त्याचबरोबर आपल्याला हे पुश सीडर मशीन माहितीच असेल, तर याला साचा वापरायचा कंटाळा येतो किंवा साचा वापरण्यासाठी मनुष्यबळ त्याच्याकडे नाही आहे, तर अशा प्रकारच्या पुश सीडरचा वापर करून आपण टोकणी करू शकतो. आणि मित्रांनो, इतक्या दिवसापासून आपल्याला ज्या मशीनची आपण आवर्जून वाट पाहत होतो ते हे आपलं SRT झेबू मशीन आपण पाहू शकता. मला हे इंट्रोड्यूस करून देताना फार आनंद होत आहे. आता या मशीनला सध्याला आपण इथं पेरणी यंत्र जोडलेलं आहे, जे SRTच्या गादेवाप्यावरती वेगवेगळ्या पिकांची पेरणी करेल. त्याचबरोबर या मशीनला इथं दिला गेलेला आहे एक 200 लिटरचा टँक. हा टँकच्या साहाय्यानं आणि इथं त्याचा पंप दिलेला आहे सीटच्या मागच्या साईडला, तर त्या पंपच्या साहाय्यानं आपण शेतामध्ये फवारणी करू शकतो. एका वेळेस 2 गादी वाफे पुढे पेरणी चालू असताना मागे 2 गादी वाफ्यांवरती फवारणी केली जाते, अशी याची अरेंजमेंट केलेली आहे. त्याचबरोबर या ॲक्सेसरीज इथल्या काढून या ठिकाणी एक 7 फूट लांबीचा टप आपल्याला मिळतो, ज्याचा 5 क्विंटलपर्यंत माल सहज वाहू शकतो तो. त्याचबरोबर या ठिकाणी एक मल्चर बसतो. हा मल्चर जेणेकरून जे काही गवत आपल्या वावरा शेतामध्ये आलेलं आहे, जे आपण निखरायचं काम करतो, ते तसं न निखरता याने जर का वापरून केलं तर भुगा होऊन जातो, गवताच्या जागेवरती भुगा होऊन जातो आणि गवत आपल्याला खत म्हणून उपयुक्त पुढे मिळून जातं. त्याचबरोबर मागच्या साईडला एक बेड दुरुस्त करण्यासाठीची अटॅचमेंट दिलेली आहे. हे सगळे ऑपरेशन आपण काही दिवसातच करून पाहणार आहोत आणि त्याचा एक रीतसर व्हिडिओ आपण बनवणार आहोत. अशा प्रकारे 5 ते 6 प्रकारचं काम हे मशीन करतं आणि हे खास SRTसाठी तयार करून घेतलेले आहे. याची चाकाची रचना अशी ठेवलेली आहे जेणेकरून गादी वाफ्याच्या फक्त पाटामधनंच हे चाक जातं, गादी वाफ्यावर कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स येत नाही. तर अशा प्रकारे ही आपली SRT शेती म्हणजेच सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक या पद्धतीने केली जाणारी शेती, यालाच आपण शून्य मशागत शेतीसुद्धा म्हणू शकतो. तर ही शेती आपल्याला जाणून घ्यायची असेल, ती प्रत्यक्ष कशी केली जाते याच्याबद्दल सखोल नॉलेज पाहिजे असेल तर आपण आपल्या शेतीशाळेला उपस्थिती लावून या प्रकारची माहिती घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दाखवलेल्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.